मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. शरद पवारांपाठोपाठ राहुल गांधीसुद्धा ज्ञानोबा तुकारामाचा गजर करणार, पंढरीच्या वारीत पायी चालणार. अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाचा आशीर्वाद पदरात पाडून घेण्यासाठी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे. येत्या 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. त्यासाठी राज्यभरातून संतांच्या पालख्या या पंढरपूरला जात असतात. पंढरीला जाणारी आषाढी वारी ही महाराष्ट्रातील अनेक वर्षांपासून चालत आलेली महत्त्वाची परंपरा राहिली आहे. पंढरीची वारी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सोहळा मानला जातो. या वारीत आता राहुल गांधीसुद्धा सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस पक्षातील सूत्रांच्या माहितीनुसार राहुल गांधी हे पंढरीच्या आषाढी वारीत सहभागी होण्याविषयी विचार करत आहेत. राज्यात येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर राहुल गांधी हे पंढरीच्या वारीत सहभागी झाल्यास काँग्रेस पक्षासाठी ते फायदेशीर ठरू शकते. राहुल गांधी यांनी यापूर्वी भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने हजारो किलोमीटरची पायपीट केली आहे. त्यामुळे पंढरीच्या वारीत चालणे त्यांच्यासाठी सहज सोपी गोष्ट ठरू शकते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रात सर्वाधिक 13 जागा जिंकल्या. त्यामुळे काँग्रेस पक्षात नवचैतन्य संचारले आहे. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी राहुल गांधी पंढरीच्या वारीत सहभागी झाल्यास त्यांना हजारो वारकरी आणि जनसामान्यांपर्यंत पोहोचता येईल आणि यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा उत्साह देखील कैकपटीने वाढू शकतो. त्यामुळे आता राहुल गांधी हे खरोखरच पंढरीच्या वारीत चालणार का, याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.